आज सकाळीच फार लवकर उठला ना, मस्त चुलीवर गरम पाणी केला ना, फार बेस आंघोळ केली क्या हवा बरा. तर नमस्कार, मी अंकेश ना आज जायचं आहे गावाची गणपती बसवा. रोडवर आला तावता आमचे रितुडोन सांगा काय काका मला पण घेऊन जा. बका लाजून जो दाखवत होता कैसी मला नांगेल नाही ना रे, नाही तो नाही तो फार हरामी आहे. मला माहित होत ना बारीक पोरा कोणी हरामी रहत ना. एकदाच समाज मंदिराशी पोहोचलं तावता आमच्याकडची पोरा हुशार हुशार ना रे, आखी तयारी करून ठेवेल ना. गावाची बारीक भक्तांना कोडीक जमेल गणपतीचा आशीर्वाद घेया ना. पावसाचा वातावरण रह काय फार बेस वाट अशी आखी जना मिळत काय ना. गणपती सणाचा उद्देश पण हीच ना रे काय आखी जण एकत्र जमा पाहिजेत ना, गोटी बोटी करा पाहिजेत ना. कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात आमची शान, आमची गावाची शान हिरवा हिमाय वाघोबा हिच्यापासूनच करू. कोडं खूप मोठे हेल तरी आपली संस्कृती जपा विसर्जस नको हो काय रे पोरा हो ना.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ
आज ज्याची आतुरतेने वाट पाहत होती आखी जण त्याची सुरुवात केली, गणपती राजाची स्थापना केली ना, फार बेस वाटला, फारच बेस दिसती काय ना.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्व।
कमेंट करून सांगजास हो, तुमच्या गावात कशी रीत वापरत ती नक्की सांगजास ना. मग आम्ही सुरुवात केली आमचे आरतेल. अशी तर आमच्याकडची लोक पकी जमत आहार, पण फार जोराचा पाऊस होता ना रे, तर दोन एक कमीच जमेल हा, पण आरतीला थापड्या कुटावडी मजा ये ना, काय सांगूच नको. तुम्ही हो थापड्याच कुठा जात हो रे, मला माहित आहे ना. महाप्रसाद दिला ना. अजून नेक्स्ट व्हिडिओ गणपतीचा येईल, त्याच्यासाठी लाईक फॉलो करा.